मंडळी नमस्कार. जसं की तुम्हाला माहिती आहे, या वीकमध्ये पहिल्याच दिवशी जो आहे तो नॉमिनेशन टास्क पार पडलेला आहे आणि कंटेस्टंट जे आहेत तिथं त्यांचं टेन्शन आणखी वाढलेलं आहे. त्याच्यामुळे चला आजचं फायनल वोटिंग पाहूया आपण की आज जे आहे ते बारा वाजेपर्यंत जी वोटिंग लाईन सुरू होती त्याच्यामध्ये कोण पुढे होतं किंवा कोणाला सर्वात जास्त वोट्स आहेत किंवा महाराष्ट्राने कोणाला सेफ केलेलं आहे. तर नंबर पाचपासून सुरू करूया मंडळी. नंबर पाचवरती ज्याला सर्वात कमी वोट आहेत असा व्यक्ती आहे, अहो सर्वांची निकी हो. निकीला जे आहे ते महाराष्ट्राने सर्वात कमी वोट केलेले आहेत. कालही निकी सर्वात कमीच होती आणि आजही निक्की सर्वात कमीच वोट आहे. त्याच्यानंतर मंडळी महाराष्ट्राने सर्वात जास्त वोट करून सेफ केलेलं आहे चौथ्या नंबरला, त्याचं नाव आहे अरबाज. अरबाजचे यावेळेस पुरेपूर घराबाहेर जाण्याचे चान्सेस आहेत, कारण काल आणि परवा अरबाजचा चेहरा, कालच्या वी एपिसोडमध्ये तर अरबाजचा चेहरा असा पडलेला होता, आपण सर्वांनी पाहिलेलाच आहे. त्याच्यामुळे कदाचित त्याला कळून चुकलं का काय की आपण बाहेर जाणार आहे, कदाचित असा असू शकतं. आणि टॉप थ्रीमध्ये आहे तीन नंबरला वर्षाताई. वर्षाताई किंवा अरबाज या दोन व्यक्तीपैकी कदाचित एक व्यक्ती या वीकमध्ये बाहेर जाऊ शकतो. तसं तर वर्षाताई जाणार नाहीत, कारण त्यांचे मुद्दे थोडे स्ट्रॉंग असतात अरबाजपेक्षा आणि थोडंसं इंडस्ट्रीतून त्यांचे कनेक्शन्स असल्यामुळे किंवा थोडंसं लोकांच्या मनात आणखी त्यांच्याविषयी इज्जत असल्यामुळे लोक त्यांना सेफ करू शकतात अरबाजच्या तुलनेमध्ये. जर तुलना दुसऱ्या कोणाशी असती तर वर्षाताई अनसेफ झाल्या असत्या, पण अरबाजला अरबाज आणि निक्कीविषयी लोकांच्या मनामध्ये राग आहे, त्याच्यामुळे तरी वर्षाताईंना लोक सेफ करणार आहेत. त्याच्यानंतर दोन नंबरला आहे जान्हवी, कारण हल्ली तिचा गेम जो आहे तो चांगला इम्प्रूव्ह झालेला आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र सध्या तरी तिला सेफ करणार आहे, कारण निक्कीची आणि तिची तुलना इथे होणार आहे. निक्कीच्या तुलनेत जान्हवीलाच महाराष्ट्र जो आहे तो सेफ करणार आहे. बाकी पाहण्यासारखं आहे की होतं काय. आणि एक नंबरला सर्वांना माहितीच आहे आपला सूरज भाऊ. सूरज भाऊ हा एक नंबरला आहे आणि सर्वात जास्त महाराष्ट्राने वोट देऊन जे आहे ते सूरजला सेफ केलं आहे. बाकी पाहण्यासारखं आहे की या वीकमध्ये बाहेर कोण जातं. वोटिंग लिस्टनुसार तर निक्की सर्वात शेवटी आहे, बट टफ कॉम्पिटिशन होऊ शकते अरबाजमध्ये आणि वर्षाताईमध्ये. या दोघांपैकीच एक कोणतरी बाहेर जाणार, निक्की आत्ताच बाहेर जाणार नाही, कारण संग्रामदादाला बोलवलेलं आहे ह्या दोघांसाठी. त्याच्यामुळे संग्रामदादा एकतर माइंडने बी स्ट्रॉंग आहे आणि खेळायला बी स्ट्रॉंग हल्ली हल्ली ते दिसत आहेत. त्याच्यामुळे या दोघांपैकी एकाला घरामध्ये राहावंच लागणार आहे, कारण संग्राम भाऊ घरामध्ये आहेत. निक्की तरी बाहेर जाणार नाही. काल बघितलं आपण की एपिसोडमध्ये निक्की काहीच बोलली नाही, बडबड तिची नव्हती, तर एपिसोड बघितल्यासारखं लोकांना अक्षरशः वाटलं नाही, त्याच्यामुळे निक्की तरी बाहेर जाणार नाही. मग राहिला विषय अरबाजचा, तर नाईन्टी नाईन पर्सेंट चान्स हे अरबाजचे आहेत. बाकी पाहूया होतं काय ते. कमेंटमध्ये तुम्ही सांगा की तुम्हाला काय वाटतं की कोण या वीकमध्ये बाहेर जाईल.